सीएम सर थँक्यू मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्ही आणि जे सगळे वगैरे डायसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतय जे, जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज <laughs> थँक्यू सो मच आ, मी काय म्हणू मी माझे वर्ड संपले मला मला माहित नाही आता काय बोलायचं पण यू सो मच कॅच बसला आता अरे कस असं थँक्यू थँक्यू एव्हरी वन खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि आमचे बीसीसीआयचे ट्रेजर आशिष शेलार साहेब ते पण काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे मी बघितलं काल आपल्या मुंबई पोलिसनी जे केलंय काल ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेटत बे, बे, असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू Thank you. Thank you.